ताई, तुमचा व्हिडिओ बघून मी मातीची भांडी घेतली, पण मला एक अडचण येते.
का ग तू, काय झालं? आवडले नाहीत का?
मातीच्या भांड्यात भाजी करते, पण त्याचा तेलाचा आणि मसाल्यांचा वास जात नाही. तुम्ही काय करता?
खूप छान प्रश्न विचारला अगं तू. खूप दिवस झाला मला कमेंट येत होत्या की ते कसं करायचं, भांडी कशी साफ करायची. तर तुझ्या बरोबर आता तुम्हालाही सांगते. आज या मातीच्या कढईमध्येच मी भाजी केली होती. तर सगळ्यात अगोदर तर नेहमीप्रमाणे साबण आणि स्क्रबरचा वापर करून ही स्वच्छ करून घ्यायची. कढईमध्ये पाणी ओतायचे आणि पाणी ओतताना भरपूर पाणी ओतायचं. पाण्याला उकळी आल्याच्या नंतर याच्यामध्ये आपल्याला लिंबाचा रस टाकायचा आहे. तर इथं मी अर्ध लिंबू घेतलेले आणि सगळ्या लिंबाचा रस पिळायचा आणि त्याच्याबरोबरच इथं आपण घेतलेला आहे खाण्याचा सोडा, हा देखील टाकायचा आहे. हीच प्रक्रिया कामाला येते मातीच्या भांड्यातनं तेलाचा आणि मसाल्यांचा वास जाण्यासाठी. आता हे आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेऊयात. आता वास घेऊन बघ.
नाही येत ताई.
<laughs> याच्यामध्ये आता मस्त असा लिंबाचा वास येतोय. नक्की ट्राय करा.